<clears throat> पोरो नमस्कार. आपल्या स्क्रीनवर तुम्हाला एक चष्मा घातलेला बारीकसं पोरगं दिसायलंय. मूर्ती लहान कीर्ती महान. पहा, लक्षात घ्या, आपण एक वाक्य नेहमी ऐकलेलं असतं की नशीब उनके भी होते जिनके हात नाही होते. साठ टक्के अंधत्व असणारं हे पोरगं, त्याचा तीन ठिकाणी निकाल येतो आणि ते पोरगं गेली दोन वर्षापासून आपल्या ॲपमध्ये क्लास करते. पहिले शंभर रुपयाची बॅच आणि त्यानंतर आपण केलेली फीस पंधरा रुपये. मी तुम्हाला म्हटलं होतं की एवढा निकाल येईल की बाबा जेव्हा आपण गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवू तेव्हा प्रेक्षक कमी आणि गुणवंत जास्त असतील आणि मी बोलत असतो मग ही जीभ काळी आहे तर ते होणार आहे. त्याचं प्रथम सुरुवात नवनाथच्या नावानं झालेली आहे. बाळा, तुझं पूर्ण नाव काय आहे?
अ, माझं पूर्ण नाव सर नागरगोजे नवनाथ महादेव.
बरं बरं, गाव कोणतं?
अ, दामपुरी.
बरं बरं, तू किती किलोमीटर राहतो इथून परभणीहून?
अ, परभणीहून मी साधारणपणे एक ऐंशी किलोमीटरवर राहतो.
तू आता भेटायला आला तर कशानं आला?
येस सर, एक मित्राला घेतला आणि टू व्हीलरवर भेटण्यासाठी आलो.
तुला टू व्हीलर चालवता येते का नाही?
नाही, मला चालवता येत नाही सर.
बरं बरं, अंधत्व किती आहे?
सर, माझं सिक्स्टी पर्सेंट अंधत्व आहे, मला चाळीस टक्के दिसतं सर.
चाळीस टक्के दिसते म्हणजे perfect वाचता येते, जवळ जवळ धरून समजा.
Yes yes येस सर, पुस्तक थोडंसं जवळ धरावं लागतं सर.
बरं, आता हे जे पोरं आहेत किंवा हातपाय धडधाकट आहेत, सर्व काही बरोबर आहे, तरीही याच्या त्याच्यावर कोसतात.
येस yes
आणि एक छान वाक्य ए पी जे अब्दुल कलामांचं की भाग्यावर दोष दूसरों को क्यों देना, जब सपने हमारे तो मेहनत भी अपनी होनी चाहिए. आणि मी तुझ्याकडे पाहिल्यावर मी प्रथमतः यजुर्वेद महाजन सर यांच्या कार्याला कोटी कोटी सलाम करतो की ज्या माणसानं दीपस्तंभाच्या माध्यमातून अनाथ, दिव्यांग ह्या लेकरांचं आयुष्य घडवण्यासाठी फार मोठं कार्य केलंय. त्यांच्या ठिकाणी मी भेटून आलो, त्या ठिकाणी बहुतांश आपल्या इकडले मुलं भेटले. आणि आज तुझा निकाल दहा दिवसापूर्वी तुझा आलेला फोन, बाळांनो दोन दिवसापूर्वी त्याचा निकाल आला, दोन दिवस त्यांनी नोकरी केली. तो सध्या कनिष्ठ लिपिक या पदावर सोलापूर जिल्ह्यामध्ये वन विभाग या ठिकाणी कार्यरत आहे. दिवाळीच्या सुट्ट्यावर सर तुम्ही असाल का, मी तुम्हाला भेटायला येणार आहे. आणि तो भेटायला आला. भेटायला आल्याच्यानंतर तुम्हाला गिफ्ट आणले, काय आहे त्याच्यात?
येस सर. सर त्याच्यात विठ्ठल रुक्मिणी, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे सर.
विठ्ठल रुक्मिणीची.
Yes sir.
Vitthal रुक्मिणीची म्हणजे मला मूर्ती कसं काय बाबा?
सर, कारण तर ती आपल्या महाराष्ट्राची विठू माऊली आपलं आराध्य दैवत आहे आणि त्याची जशी सर्व भक्तांवर कृपा असते तशी सर तुमची सर्व विद्यार्थ्यावर कृपा असते.
आपल्या व्हीके VK class ॲपवर कधीपासून जॉईन आहे तू?
तुमच्यामुळे sir. Sir, V K class app मी गेली तारीख
तारीख नाही तरी पण किती दिवस झाले?
साधारणपणे मी सर दो दोन दोन वर्षापासून जॉईन आहे सर.
रिलॅक्स बोल, रिलॅक्स बोल, काही आता प्रशासनात आहे तू. दोन वर्षापासून जॉईन आहे.
येस, आणि त्याच्या आधी मी यूट्यूबला पण आपले लेक्चर्स पाहतो सर.
हा हा, वा, खूप छान.
येस
हां हां आता तू प्राथमिक माध्यमिक शिक्षण घेत असताना अनेक अडचणी आल्या असतील, ते शिकताना कुठं काही काम बिम केलंय का?
Yes sir. शिकताना काम असं कुठं नाही केलं सर, पण करायचो की जर गावात कुठं काम वगैरे भेटलं साधारणपणे. एकदा तर आठवतं मला, मी आमच्या गावामध्ये मुरुम वगैरे टाकायला रोडचे अशा कामाला जायचो. नंतर वेगवेगळ्या आमच्या गावामध्ये जे कापूस वेचणी वगैरे असते अशा ठिकाणी कापूस वगैरे वेचणी करायला जातो. म्हणजे मी आयुष्यात कधी असं मानलंच नाही की मी दिव्यांग आहे.
अरे बापरे,
मी स्वतःला हेच म्हणायचो की मी नॉर्मल आहे. जरी देवानं ते नसं दिलं तर बुद्धी जास्त दिली आणि इथं हिंमत आहे की सगळं करण्याची क्षमता आहे, असं करायचं.
नक्की नक्की नक्की. येणाऱ्या काळात पुढं काय करायचं?
सर, येणाऱ्या काळात माझं स्वप्न आहे की मला S T I sales tax inspector बनायचं आहे आणि तिथं कार्य करायचं
आणि तू बनलाच पाहिजे, आणि त्याचा दुसरा व्हिडिओ पुन्हा मीच तुला घेणार आहे, हे लक्षात घे.
आहे. Yes sir. Yes sir.
बरं, अभ्यास कसा केला तू?
सर, अभ्यास मी प्रथम अभ्यासाची सुरुवात दोन हजार अठराला जेव्हा माझी बारावी झाली त्याच्यानंतर मी अभ्यासासाठी मला पुस्तकं घ्यायची होती, पण घरची परिस्थिती अशी होती की पैशाची अडचण होती. मग चांगला पर्याय म्हणजे माझे आई वडील सीताफळं वगैरे विकायचे. मग मी म्हटलं की मी सीताफळं विकतो. मी तीन महिने विकतो, कारण तीन महिने आमचं सीझन इथं चालायचं.
अरे बापरे,
आम्ही परभणी येथेच, परभणीमध्ये गांधी पार्क म्हणून एरिया आहे तिथे मी.
कुठं ऐकलंय सीताफळ? अरे बाप, मग तू जगात जर्मनी भारतात परभणी तू आम्हाला पाहिलं असेल तिथं.
येस सर, तीन गेले तीन महिने सीताफळं विकायचो आणि मी मम्मी पप्पाला सांगितलं होतं की शेवटचे चार दिवसाचे पैसे मी कोणालाच देणार नाही, त्याचे मी पुस्तके खरेदी करणार.
वा,
आणि परभणीमधूनच मी पुस्तके खरेदी केली एम पी एस सीचे.
हे महाराष्ट्रातल्या पोरांसाठी फार मोठं प्रेरणादायी वाक्य आहे की शेवटच्या चार दिवसाचे पैसे मी तुम्हाला देणार नाही, त्याचे मी पुस्तके घेणार आहे आणि मग वाचाल तर वाचाल. कळलं का? लक्षात घ्या की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. हे सिद्ध केलंय संविधानानं बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं. आज म्हणजे कुठलाही व्यक्ती कोणत्याही पदावर जाऊन बसू शकतो, त्याचं फार मोठं श्रेय बाबासाहेबांना जाते. आज हे पोरगं आहे, जळगावला काही दिवस राहिलं, त्यानंतर तीन जागी त्याचं सिलेक्शन झालंय. तुझी जी निवड झाली म्हणजे प्रिलिमला किती मार्क होते?
येस
M P S C clerk मार्फत निवड झाली ना तुझी?
सर, येस. प्रिलिम्सला सर मला पस्तीस मार्क होते, मेन्सला एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठरा असे एवढे मार्क होते सर, चारशे पैकी सर.
मेन्सला चारशे पैकी. वाव, आता सोलापूरमध्ये जॉईन आहे.
Yes sir.
बरं, आता पहिला पगार तुला भेटला तर मग काय करणार तू?
सर, पहिला पगार आई वडिलांना देतोय, आई वडिलांका त्यांच्या कृपेने सगळं झालेलं आहे. आणि yes sir.
पहिल्या पगाराच्या आईवडिलांना द्यायचे नाही, पहिल्या पगाराचे छान आईवडिलांना पहिले कपडे घ्यायचे, Number एक.
Yes sir. Yes sir.
कळलं का?
Yes sir.
वडिलाचं माप आपल्याला माहीत असतं, आईची एक साडी घ्यायची छान.
Yes sir.
पुन्हा भाऊ आहे का कोणी?
हो, येस आहे सर, एक मोठा भाऊ आहे सर.
किती आहे, लहान आहे का मोठा आहे? मोठा भाऊ आहे, ओके. तर त्या पगारामध्ये तिघांना छान कपडे घ्यायचे का?
शिक्षणाचा खर्च तोच करायचा सर.
राईट. आणि शिक्षण का घ्यायचं आपल्याला? तर बाबा आपल्याला थाटमाट दाखवण्यासाठी नाही, तर घराकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यासाठी.
Yes yes sir.
आज kangane sir बी इथं असतील तर शिक्षणाच्या भरोश्यावरच आहेत. म्हणजे आपल्या गोरगरिबाला मोठं होण्याचं साधन शिक्षण आहे, पण ज्याला ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते करायला पाहिजे. ज्याला उद्योगात इंटरेस्ट आहे त्यांनी छान पद्धतीने उद्योगात करिअर करायला पाहिजे. पण तुझा मला याच्यामुळे अभिमान आहे की बाबा तू दिव्यांग असून, खरं का आज लेकरं एकमेकावर कोसत असतात, माझा हा प्रॉब्लेम आहे, मग त्याचा तो प्रॉब्लेम आहे, एवढा असून देखील तू तुझा निकाल आणलाय.
Yes
कळलं का? याच्यात महाराष्ट्रातल्या पोरांना काय सांगशील तू?
सगळ्यांसाठी मी एवढंच सांगू इच्छितो की स्वप्न बघाय प्रथम तर स्वप्न बघायला शिका, ते पूर्ण होतात आणि ते पूर्ण करण्यासाठी एवढ्या धाडशीने प्रयत्न करायचे की जेव्हा प्रयत्न करताल तर जग तुम्हाला म्हणेल की तुम्ही वेडे आहात, पण लक्षात ठेवा की इतिहास हा वेडेच घडवतात आणि हुशार लोक ते वाचतात आणि तुम्ही इतिहास घडवून जाल आणि ते भविष्यात वाचत जाल, सगळे जग वाचेल.
अरे वा, तुझ्या जीवनात एखादा प्रसंग आहे का असा तुला ताण देणारा, टेन्शन आणणारा?
येस, माझ्या जीवनात खूप असे प्रसंग, म्हणजे मी जेव्हा एम पी एस सीची सुरुवात केली तेव्हा मला लोक म्हणायचे की अरे ज्यांना दोन डोळे ते करू शकत नाही, तू काय करू शकणार?
हा,
तर मी त्यांना एकच वाक्य म्हणायचो की जर त्यांनी ना ते नाही करू शकत म्हणजे मी नाही असं नाही. जर ते म्हणायचे की दिव्यांग कोणीही एम पी एस सीत जात नाही, कोणी करत नाही, मी म्हणायचो जर जात नाही तर मीच जाईन आणि मीच करीन, माझे हिंमत आहे आणि माझ्या इथून इच्छा इच्छाशक्ती आहे.
वा,
मला ते आदरणीय आपल्या एका महान व्यक्तीने बोललेलं वाक्य की तुमची जेव्हा इथून इच्छ इच्छाशक्ती असते तेव्हा तुमचे अवयव हे तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर चालतात आणि ते सगळं सिद्ध होतात.
येस येस, तुम्हें तुम्हारे शिवा तुमसे ज्यादा कोई नहीं पहचानता.
Yes sir, yes yes sir.
ज्याला स्वतःला ओळखलं तो जगात काही करू शकतो. याच्यानंतर पुढं काय करायचं आता?
याच्यानंतर पुढं एस टी आयची एस टी आयसाठी मी तयारी करणार आहे.
बरं, तुला मी माझ्या ॲपमध्ये होता मान्य आहे, मग तुला मला कसं काय भेटा वाटलं?
Yes sir. सर त्याचं कारण म्हणजे मी जेव्हा मला आठवतं दोन हजार अठराला माझी बारावी झाली आणि त्याच्यानंतर मी एक एकोणीसपासून तयारी चालू केली आणि तयारी जेव्हा सुरू केली तेव्हा माझ्या आयुष्यात पहिला क्लास पाहिलेला मी आदरणीय kangane सरांचा क्लास पाहिला होता आणि तो क्लास पाहतानाच म्हटलं होतं की यांच्या क्लासमुळे मी मोठा होतोय, एक दिवस या व्यक्तीला पोस्ट काढून भेटायला जाईल आणि सरांच्या हस्ते सत्कार स्वीकारेल. आज खूप इमोशनल होतो. आज मला एवढा आनंद होता की म्हणजे ह्या आनंदाच्या पुढं सर्व काही फिकं आहे की सरांना मला भेटता आलं, म्हणून मी म्हटलं की प्रथम सरांना भेटायचं असं ठरवलं.
तू मला फोन केला तेव्हा मी काहीतरी बोललो होतो वाटते.
येस सर, तुम्ही मी जेव्हा फोन केला तेव्हा सरांनी म्हटले हा कोण बोलतोय, हा मी सर नवनाथ नागरोजे तुमचा विद्यार्थी आहे. तर सरांचं तिकडून अरे वा, मी म्हणलं सर माझं सिलेक्शन झालंय M P S C through one विभाग सोलापूर. वा वा वा, खूप छान बाळ, खूप छान, आता कुठे आहे? मी म्हणलं सर आता गावाकडे आलेलो आहे, मला भेटायचं. अरे अरे ये तू केव्हा पण ये म्हणे, तू आल्यावर मी भेटेल नक्की सर.
मग पोरं हो, लक्षात घ्या, दिवाळी आहे, आज आपण दिवे लावणार आहेत. पूरग्रस्त परिस्थिती आहे, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं सर्व काही होऊन गेलेलं आहे. पण त्या दिवाळीमध्ये जसा सणाचा आपण आनंद घेतो, त्या शिक्षकाला त्याच्यापेक्षा फार मोठा आनंद असतो की आपण काहीतरी ज्ञानदानाचं काम करतो आणि त्याच्यातून एखादा विद्यार्थी घडला, ते फार मोठं म्हणजे तो आनंद असतो. तर तो आनंद आज मला मिळाला आहे. नवनाथ, येणाऱ्या जीवनात तुझ्या ज्या बी अडचणी असतील किंवा तुझ्यासारखे अनेक अनेक महाराष्ट्रामध्ये दिव्यांग असतील, त्यांच्या काही शारीरिक समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, तर नक्की मला कळवणं. आणि तू बी मोठा झाला तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या लेकरांपर्यंत तुझी मदत पोहोचली पाहिजे.
Yes sir,
कारण काय होतं माहिती आहे का, गरिबाने गरिबाचा सन्मान केल्याशिवाय गरिबाचा सन्मान मोठे लोक मान्य करणार नाहीत.
yes sir,
म्हणून आपल्याच लोकांनी आपल्या लोकांना साथ देणं काळाची गरज आहे. बाळांनो, साठ टक्के त्याला दिसत नसताना देखील त्यानं मेहनतीच्या भरोश्यावर तीन ठिकाणी जर नोकऱ्या मिळवल्या असतील आणि तो सोलापूरमध्ये सध्या कार्यरत असेल, तर ही गोष्ट लक्षात घ्या, आपल्याकडं सर्व आहे, फक्त संयम ठेवा, मनातून मेहनत घ्या, दिवस नक्की बदलतात. त्याचं उदाहरण नवनाथ आहे. तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. आता कुठलंही काम करायची गरज नाही आहे, पण मायबापाकडे पाहण्याचा दृष्टिकोन गावातला बदललेला आहे.
Yes sir.
त्याचं कारण फक्त तुझी नोकरी आहे. उद्योग, व्यवसाय, धंदा काही करा ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे आणि पहिले तुमच्या कामावर प्रेम करा. कामावर केलेलं प्रेम लोक हमखास तुमच्यावर प्रेम करायला भाग पडतात. म्हणजे पहिले स्वतःला वेळ द्या. एक वेळ अशी येते की लोक आपली वेळ विकत मागतात. म्हणून विनंती आहे बाळांनो, वायफळ वेळ खर्च करू नका. त्याला इथं क्लासच्या नावानं प्रमोट करायला मी आलो नाही. त्यानं अनेक वेळा मला फोन केलाय, बाळा ये म्हणलं. त्याच्यातल्या आता तो दिव्यांग आहे आणि बाबा की जिथं आजही महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदललेला आहे. पण लक्षात घ्या, ठेविले तैसेची राहावे अनंत आपण म्हणतो, तसं बाबा देवानं दिलंय तसं राहावं लागते. पण केवळ राहायचं नाही तर आपण देखील कष्ट करायचे, आपण देखील मोठं व्हायचे आणि या महाराष्ट्रात आपला देखील मान सन्मान लोकांनी आपल्याला दिला पाहिजे, त्यासाठी त्यानं मेहनत केली आहे. हा केवळ दिव्यांग बांधवासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या है ना सळसळत्या रक्ताच्या, शाबूत डोक्याच्या, हाडामासाच्या तमाम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तरुणांसाठी आदर्श आहे. छान पद्धतीने तयारी करा, आपल्या घराचं चित्र बदला. दिवाळीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. नवनाथला देखील भावी वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात कुठलीही त्याची अडचण असेल तर त्या अडचणीला त्याचा भाऊ एक म्हणून उभा राहील हा शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर एक शुभेच्छा मानू का?
हा मान.
मी या निमित्ताने मी शुभेच्छा मान मानणार आहे. माणसात माणूस रूपात दे देव असतो माणसामध्ये, सो तो देव मला ज्यामध्ये दिसला ते आदरणीय यजुवेंद्र महाजन सर यांच्या संस्थेमध्ये सरांच्या सरांचं मार्गदर्शन घेऊन ज्या संस्थेत गेलो त्याच्यानंतर तिथं शिकलो ते आदरणीय यजुवेंद्र महाजन, माणसात ज्या माणूसरूपी देव म्हणजे यजुवेंद्र महाजन मास्तर, त्यांचे या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो.
यस, हो
मी आभार मानतो डॉक्टर हर्षल कुलकर्णी जे ज्यांनी मला काउन्सिलिंगचं नंतर काम केलं आणि त्याच्यानंतर मी आभार मानतो ज्यांच्या प्रेरणेने मी सुरुवात केली ते आदरणीय डॉक्टर का आदरणीय kangane sir यांचेही मी आभार मानतो.
हा,
Thank you so much.
धन्यवाद.
Thank you.
Yes.
ते मोकळा झाला का नाही आता बोलत बोलत सर?